नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय कालवडी बाजारात. तर मित्रांनो, मोडनिंब कालवडी बाजारातील कालवडींचे रेट आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. सांगोला बाजार असेल, मोडनिंब बाजार, अकलूज बाजार, बारामती बाजार, लोणी बाजार. तर मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांना गायींच्या व कालवडींच्या किमती आणि बाजार घर बसल्या पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आज आपण मोडनिंब बाजारातील कालवडींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच बाजारचे व्हिडिओ आणि गायींच्या कालवडींच्या किमती आपल्याला घरबसल्या पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज आपण मोडनिंब बाजारातील कालवडींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू.
नमस्कार मामा, किती आणलेत आज कालवडी?
हा नमस्कार. हा दोन आहे ते.
दोन आणले त्या.
हा
काय सांगता दोन्हीच?
दोन्ही सांगतो चाळीस हजार, द्यायची पस्तीसला.
द्यायची पस्तीस ला.
हा हा ओके आहे का बी?
कलर बिलर जोरात आहे, दाताला आदत आहेत, काय प्रॉब्लेम?
आदत आहे ती, पाच सात पाच महिने आहे ती.
बर, कसा आहे आज बाजार?
आज बाजार बरा आहे आणि गिरायक चालू झालं नाही.
चालू झालं नाही पावसामुळे जरा उशीर.
हा हा जरा पावसामुळे गिरायक जरा.
बर बर. आणि जर बाजारी तुमच्या कालवड आहेत?
हा दर बाजार असताय घालवला जरी मध्ये आधी झालं तरी ह्याला असते गोडापाशी गुरं.
बर, फोन केला तर गोडाऊन मध्ये असतात.
हा नव्याण्णव पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस छप्पन एकोणीस गोरख शिंदे.
नंबर सांगा हे. हम्म हम्म गोरख शिंदे.
हा योग्य योग्य दावा लावणार.
<clears throat> एकदम योग्य दरामध्ये लावणार. यांचं काय होईल फायनल?
आता ह्याचं एकोणतीसला मागते ती, या पस्तीसपर्यंत देऊन टाकायची, चाळीस सांगायचं आणि पस्तीसला देऊन टाकायची.
<coughs> बर बर. किती महिन्यात माझावर आहेत?
हे पाच सहा आता वर्षाच्या वर्षाच्या आतले आतले दोन्ही बी
वर्षाच्या आतले. आणि माच करायला किती दिवस जाईल?
दोन वर्ष लागते. दोन हाय घातलं एक वर्षात मात करते, दोन वर्षात वासरू कसं येते हाताखाली.
बर बर. नमस्कार मामा, किती आहेत आज कालवडी?
नमस्कार. कालवाडी आठ आहे ते.
आठ आहे त्या. आता ही जोडी कशी आहे?
ही जोडीचं साठ सांगतोय,
किती?
साठ हजार.
साठ हजार फक्त.
हा
बघा, छाती लेवलची कालवड आहे. दाताला दोन्ही पण आदत कालवडी, बांड्या बुंड्या आहेत.
आदत आहे ती. हा
एक तर एकाला थोडी शिंग आहेत, कमी जास्त होईल अजून.
हम्म होईल की.
नंबर सांगा की.
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्वद परत अठ्ठ्याण्णव झिरो सहा तेवीस.
तेवीस. एक नंबर कालवड आहे बघा. आणि तीस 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 हजार सांगतात, अजून कमी केली जाईल. कालवडी एकदम तयार आहेत, लांबी रुंदीला चांगले आहेत. नमस्कार, काय सांगितलं याचं?
नमस्कार, बोला. जोडी सांगाय पन्नास हजार आहेत.
फोन आला जोडीच.
पन्नास हजार आहे. आजच आहे जाता. हा, आज आहे. हो,
कसं वाटतं बाजार जातील का? जाते त्या म्हणजे गायींपेक्षा कालवडांना मार्केट आहे, मार्केट चांगलं आहे.
जास्त आहे जरा सध्या. हो,
बरोबर. काय रेंज पासून किती पर्यंत आहेत?
आपण घेण्यापर्यंत आहे.
म्हणजे दहा हजारापासून पन्नास पर्यंत पण मिळते.
दहा हजारापासून पन्नास साठ पर्यंत. हो,
तपासून वगैरे काय मिळते?
तपासून मिळतील की.
तपासून पण मिळते. नंबर सांगा की.
त्र्याण्णव सत्तर
हा सांगा.
त्र्याण्णव सत्तर एकोणपन्नास वीस नव्याण्णव.
वीस नव्याण्णव. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. महेश कोळी.
महेश कोळी. काय सांगता कालवडींचं?
जोडीचं पासष्ट हजार.
दोन्हीचं पासष्ट हजार. एकदम व्यवस्थित बघा. <clears throat> माझ्यावर येण्यासारखं कालवड आहे.
माझ्यावर परवा दिवशी होत्या दोन्ही बी.
परवा दिवशी माझ्यावर येऊन गेलेला आहे बघा कालवड. पासष्ट हजार. कमी जास्त होईल.
होय.
नंबर सांगा की.
नव्याण्णव सत्तर सव्वीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर.
हा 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 पंच्याहत्तर. कमी जास्त होते अजून.
कमी जास्त होते.
दाताला आदत आहेत बघा, एक नंबर.
आजच आहेत दोन्ही बी.
कसे आहेत सांगा मित्रांनो. काय सांगितलं यांचं? किती सांगताय? हा पंचवीस हजार जोडीच. किती महिन्याचे आहेत? एक वर्षाचा आहे आणि सहा महिन्याचा असेल. आदत आहेत दाताला? आदत आहेत. शेतकऱ्यांची कालवड आहेत. पंचवीस हजार जोडीचं. कसे वाटतात कमेंट मध्ये सांगा. अं, शेतकऱ्याच्या घरचे आहेत. कसं आहे दाताला? नाही दात बघितला नाही? दात बघितले नाहीत का?
बघितले.
कसं आहे मग दाताला?
आज हे आदत आहे.
आदत आहे. काय सांगताय? दाताला कसं आहे? आदत आहे बघा. एकदम म्हणजे इरी गेलेलं नाही, एकदम चांगला आहे. कातणीलाही चांगलं आहे.
एक नंबर आहे.
ह्याची आई किती पिळते दूध?
म्हणजे बारा तेरा बारा तेरा पिळ.
बारा तेरा पिळते. घरचं कालवड आहे बघा. आणि किंमत काय सांगता?
किंमत ह्याची पंचेचाळीस हजार रुपये सांगतो.
पंचेचाळीस हजार. कमी जास्त होईल.
होईल की.
नंबर सांगा की तुम्ही.
शहाण्णव सदतीस शहाण्णव दहा बेचाळीस.
शहाण्णव सदतीस हा दहा बेचाळीस. शहाण्णव दहा बेचाळीस. एकदम भारी बघा. अजून किती महिन्यात माझ्यावर येईल?
हे दिवाळी देईल की माझ्यावर.
दिवाळीमध्ये दोन अडीच महिन्यामध्ये माझाला येईल. एकदम भारी. आणि बुंड केलेलं आहे प्युअर, कातणीला मऊ आहे. पहिलं प्युअरच बुंड आहे.
ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
टॉपचा माल आहे बघा. गाव आपलं
गाठणं
गाठण्याचं आहे बघा. जरी नाही विकलं तर ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी नक्की कॉल करून संपर्क साधा. प्युअर जातीवान खात्रीचं कालवड मिळून जाईल.
एक नंबर.
आज एकच आहे.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
झालं चालू. काय नाव आपलं?
लालासाहेब पाटील आष्टी.
लालासाहेब पाटील आष्टी. तुम्ही हे कालवड आणले, आपल्या घरचं आहे?
घरचा आहे माझ्याकडे, बारकी कालवड मोठी करून विकायचा आमचा व्यवसाय आहे.
बर बर.
हा, आता घरी दहा अकरा कालवड आहे ते, आज एक आणलंय.
अं, बारकी म्हणजे ह्याच्यापेक्षा लहान घेताना तुम्ही कशी घेता?
घेताना आम्ही दहा अकरा दहा अकरा हजार हिशोबात घेतो.
बर बर. दहा अकरा हजाराची घेता आणि लागू राहायच्या मापला किंवा गाभण करून विकता?
लागून चार पाच महिने सांभाळून परत विक्री करतो आम्ही.
विक्री करतो. काय सांगताय कालवड?
पस्तीस हजार सांगतोय.
पस्तीस हजार. दाताला?
आदत आहे.
दाताला आदत आहे. आणि अशीच तुमच्या गोट्यामध्ये किती आहेत अजून?
आता दहा अकरा वासर आहे ते अजून.
दहा अकरा वासरं त्यातले.
हा, बेचाळीस होती, बाकीचे विकले ते.
बर बर बर. अं, कमी जास्त होईल काय?
होईल की.
बर, नंबर सांगा की तुम्ही.
नव्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस एक्केचाळीस.
हां. सव्वीस नव्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस एक्केचाळीस. म्हणजे बाजारात येण्यापेक्षा जर घरून गेलं तर शेतकऱ्याचा पण फायदा होईल आणि तुमचा पण फायदा होईल.
जास्त हा, जास्त करून आम्ही घरनंच वासरं विकतोय, गोट्यावरूनच खात्रीने येऊन घेऊन जाते ती.
घर. बर, अं, पत्ता सांगा की परत एकदा.
मुक्काम पोस्ट आष्टी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. तुमचं तुमचंच आहे का?
त्याचं सांगायला बारा हजार आहे.
सांगायला बारा हजार. एकदम योग्य दरात आपल्याला मिळून जाईल बघा मित्रांनो. सांगायला बारा हजार आहे, कमी जास्त होईल. आणि हे पण चांगलं आहे आणि हे पण चांगलं.
होय, दोन्ही पण याच्या पाहिजे.
हा,
नमस्कार.
सांगू. नमस्कार, माझं नाव मंगेश राजपूत.
काय नाव आपलं? मंगेश राजपूत. काय सांगितलं या जोडीचं आणि तिन्हीचं म्हणलं तर कसं?
सांगायला तिन्ही ऐंशी हजार.
ऐंशी हजार फक्त.
हा.
एक नंबर बघा, माझ्यावर येण्यासारखे आहेत. अजून एक दोन महिन्यात दिवाळीपर्यंत माच करतील चांगलं.
हा, माझा हा, करते दोन महिने.
आणि सगळी बुंडी आहेत, भांडी बुंडी बघा.
हा.
सांगायला ऐंशी हजार म्हणजे पंचवीस पंचवीसच्या पटीत पडते.
हा,
कमी जास्त होईल.
होईल की.
दाताला?
आदत आहेत तिन्ही.
दाताला पण आदत आहेत. आणि नंबर सांगा की तुमचा नंबर.
माझा नंबर सत्त्याण्णव तीस सदुसष्ट त्र्याऐंशी त्र्याण्णव.
त्र्याऐंशी त्र्याण्णव.
हा.
एकदम एकसारखे कालवड आहेत. पॅचला चांगले आहेत, तोंडाला चांगले आहेत, कानाला चांगले आहेत आणि जास्त खराब पण नाहीत आणि योग्य किमतीत आहेत बघा.
हा.
जर बाजार इथं असतात सांगोला, सांगोला आणि मोडणी.
हा, जर बघा असतोय. मोडली.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सुजित माने.
सुजित माने. काय सांगितलं कालवडाचं?
कालवड्याचं सांगायला पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार फक्त.
फक्त पंचवीस हजार. आदत आहे बच्चा, एक नंबर जाते गुत्याला, इच्छापचा बच्चा आहे.
एच एफ चा बच्चा आहे. आई काय चालू होती?
आई पंधरा पंधरा लिटर चालते एका टायमाला.
एका टायमाला पंधरा तीस लिटर कॅपॅसिटीच्या गाईचं वासरू आहे.
एका टायमाला पंधरा लिटर, तीस लिटर कॅपॅसिटीचं वासरू आहे.
आणि दुसरं कुठलं आहे?
दुसरं ही काय ही आहे ती
शी आहे. त्याच्या सगळ्यापेक्षा ही क्वालिटीचा असं तो चांगला आहे.
सगळ्यात क्वालिटीला चांगला आहे वासरू.
पॅच पॅच सांग सांग.
आता सध्या पॅचमधलं वासरू आहे, भुंड भांड वासरू आहे, पॅचमध्ये एक नंबर, शिंग नाही काय नाही.
हम्म. कमी जास्त होईल.
कमी जास्त करून देऊ की जवळ आल्यानंतर.
नंबर सांगा की नंबर.
हा, पंच्याण्णव झिरो तीन सत्याहत्तर बासष्ट त्र्याण्णव.
हा, त्र्याण्णव. आज किती आणल्यात?
आज पाच वाजता आणल्यात.
पाच वासरं आणल्यात.
हा, आज वीस हजारापासून साठ हजारापर्यंत आहे ते.
कितीपासून कितीपर्यंत मिळेल? साठ हजारापर्यंत.
हा, तपासून आहे की.
तपासून आहे, दाखवा.
ए गाडी पुढे घ्या, मागं पुढ.
कसं आहे दादाला?
दाताला चार दात आहे.
चार दादा वासरू आहे पहिल्या वेताचं. तपासून किती महिन्याचं?
सहा महिन्याचा चेक आहे.
सहा महिन्याचं चेक करून मिळतं.
सातवा महिना लागलेला आहे.
साठ हजार सांगता काय सर?
सांगायला साठ हजार रुपये, कमी जास्त करून देऊ हिशोबात.
सांगायला कमी जास्त होईल. आणि हे
ही आदत आहे, आदत आहे.
आदत आहे, आदत बच्चा आहे बघा, छाती लेवलचा आहे. काय सांगताय?
ह्याचं सांगायला तीस हजार रुपये.
बर,
जाते गोदीचं चांगलं एक नंबर वासरू आहे.
एक नंबर
बोंडा बांडा पॅचमध्ये आहे. सडासोडाला क्लिअर वासरू आहे.
क्लिअर वास. यांचा नंबर सेव्ह करून ठेवा मित्रांनो, स्टेटसला तुमच्या अपडेट असतं. यांच्या स्टेटसला नवीन वासरू गोट्यामध्ये आले की हे टाकतात, त्याच्यामुळे नंबर सेव्ह करून ठेवा. तुम्हाला जे पसंत पडेल त्याचा व्यवहार केला जाईल. धन्यवाद.